नमस्कार मित्रांनो, जळगाव जनता सहकारी बँकमध्ये लिपिक या पदासाठी भरती निघालेली आहे. ठीक आहे, तर शेहेचाळीस सॉरी त्रेचाळीस शाखाद्वारे ही भरती निघालेली आहे. तर याची लिपिक या पदासाठी पात्रता आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावं. ठीक आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन असायला पाहिजे, M S C I T असायला पाहिजे, मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचं ज्ञान असायला पाहिजे. ठीक आहे, आणि एक्झाम कशी आहे आणि सिलेबस कशी आहे ते बघूया. तर याच्यामध्ये सिलेबस तुम्हाला एक्झामचा सिलेबस असणार आहे जनरल नॉलेज म्हणजे G K, reasoning, math, Marathi, English grammar. ठीक आहे, आणि कॉम्प्युटर लिटरसी, बँकिंग मीडियम आणि एवढं बँकिंग वगैरे एवढं असेल. आणि एक्झाम क कोणत्या भाषेमध्ये होणार आहे, लँग्वेजमध्ये मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषा तुम्हाला अवेलेबल असेल. तुम्हाला मराठीमध्ये द्यायचं असेल तर मराठीमध्ये देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर आता हे झालं सिलेबस. पण तयारी कशी करायची ते आपल्याकडे पी डी एफ अवेलेबल आहे मित्रांनो. तुम्हाला कोणतेही बुक्स वाचण्याची गरज नाही आहे. एकाच ठिकाणी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन आणि सेवन्टी प्लस मार्क तुम्ही कसे आणू शकता आणि हंड्रेड पर्सेंट पास कसं होऊ शकता याची पण स्ट्रॅटजी पी डी एफमध्ये आहे आणि इन डिटेल पी डी F आहे. तुम्हाला दोन मिनिट पी डी एफबद्दल बोलतो, समोर बघूयाच. तर मित्रांनो, जो सिलेबस दिलेला आहे तो संपूर्ण सिलेबस आपल्या पी डी एफमध्ये आहे. बँकिंग, सहकार, गणित, बुद्धिमत्ता चाचणी, इंग्रजी भाषा, मराठी, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि अगोदरच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका ज्या एक्झाम झालेले, जेणेकरून तुम्हाला समजेल कशाप्रकारे प्रश्न येतात आणि सिलेबसनुसार कसा अभ्यास करायचा. ठीक आहे, पी डी एफमध्ये तुम्हाला स्ट्रॅटेजी वगैरे पण सांगितलेली आहे मी. या पी डी एफमध्ये तुम्हाला काय मिळणार, syllabus P D F, question bank मिळणार. ठीक आहे, आणि interview P D F, interview तुमचं दहा मार्काचं असतं मित्रांनो. इंटरव्ह्यू पी डी एफ पण तुम्हाला मिळणार आणि इंटरव्ह्यू मराठीमध्ये होतो, घाबरायचं काही नाही आहे. ठीक आहे, पी डी एफमध्ये संपूर्ण कवर केलेलं आहे. तीनशे पन्नासला पी डी एफ आहे. आता पी डी एफ कशी बाय करायची, ठीक आहे, व्हिडिओ बघणारच आहोत समोर. ठीक आहे, संपूर्ण माहिती लास्टपर्यंत राहा. त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस, त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस. ठीक आहे, इथे त्र्याण्णव आहे मित्रांनो. ठीक आहे, या नंबरवरती तुम्ही तीनशे पन्नास रुपये फोनपे करा, व्हॉट्सअपवरती सेंड करा स्क्रीनशॉट, तुम्हाला पाच मिनिटात अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, आता समोर व्हिडिओ बघूयाच. तुम्हाला नंबरमध्ये कन्फ्यूज होत असेल तर समोर सांगतोच मी नंबर काय, आणि पी डी एफ डेमो पण दाखवणार आहे, कशा प्रकारे पी डी एफ दे ते लास्टला दाखवणार आहे मी. त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस हाच फोनपे नंबर आहे, हाच व्हॉट्सअप नंबर आहे. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. तर परी